The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडी येथील कृष्णा नदी पात्रातून 4 कृषी पंप चोरीस, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. अज्ञात आरोपी विरोधात भिलवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भिलवडी येथील कृष्णा नदी काठावरचे शेतीपंप व केबल चोरीला जाण्याच्या घटना वारंवार घडत असल्याने शेतकऱ्यांना नाहक आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील कृष्णा नदीवरील पुलाच्या पूर्वीच्या बाजूला असणाऱ्या मळी भागातून जवळपास 4 शेतकऱ्यांच्या Texmo कंपनीच्या 10 HPच्या 3 मोटारी व 5 HPची 1 मोटार अशा एकूण वेगवेगळ्या 4 शेतकऱ्यांच्या कृष्णा नदी काठावर शेती जलसिंचनासाठी बसविलेल्या विद्युत मोटारी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. यापूर्वी देखील अनेक वेळा नदीवरील इलेक्ट्रिक मोटारी व केबल चोरीचे प्रकार घडले आहेत. त्यातच आता इलेक्ट्रिक मोटारी पुन्हा चोरट्यांच्या रडारवर असल्याचं या घटनेतून दिसून येत आहे. या प्रकरणी दत्तात्रय शंकर महिंद वय 45 राहणार भिलवडी यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार भिलवडी पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय दंड संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार किरण हारुगडे हे करीत आहेत. नदीवरील शेतीपंप व शेतीपंपांच्या केबल चोरीच्या घटना वारंवार घडत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतीसाठी अत्यावश्यक असलेल्या साधनांची चोरी होणे ही बाब चिंताजनक असून मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसत आहे. पोलीस प्रशासनानं अशा प्रकारांवर कटाक्षानं लक्ष ठेवत चोरट्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांमधून होत आहे.
आम्ही सर्व शेतकरी भिलवडी गावचे असून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी शेतीसाठी भिलवडी नदीजवळ पाणी सिंचनासाठी विद्युत मोटरी बसवली असून त्या मोटरी रविवारी चालू असताना तरी सुद्धा
संध्याकाळी
सोमवारी सकाळी एक शेतकरी तिथं पाणी बघण्यासाठी गेलता मोटरीला. त्यावेळी असं त्याला दिसलं की सर्व मोटरींचा विस्फोट झालेला दिसला त्याला. त्यावेळी त्याने सर्व शेतकऱ्यांना कळवले. त्यावेळी आम्हाला त्याचा फोन आल्यावर आम्ही तात्काळ तिकडे धावपळ गेलो नदीकाठी. तर आम्ही ती अवस्था बघितल्यावर सर्व शेतकऱ्यांना आम्ही कळवले. सर्व शेतकऱ्यांनी असं वाटले की बाबा इथनं पुढे भरपूर इथं मोठा गुन्हा व्हायला लागलेला आहे. तरी सगळ्यांनी आपल्या आपल्या मोटरी बघितल्या. त्यावेळी तिथं टोटल 8 मोटरी केबल पाईप कापून ठेवल्या होत्या. त्यातल्या 4 मोटरी त्यांनी नेल्या. काही त्यांनी चावल लागला असता त्यांनी त्या जागी 4 मोटरी ठेवल्या. तरी आम्ही सर्व शेतकऱ्यांना घेऊन एकत्र घेऊन आम्ही भिलवडी पोलीस स्टेशनला येऊन आम्ही सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी साहेबांनी घेऊन आम्ही जागी तिथे पंचनामा केला व तिथे तपास सुरू करत असताना तपास सुरू करत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आम्ही मिळून भिलवडी पोलीस स्टेशनला एक अर्ज दिलेला आहे. त्या चोरट्यांचा, अज्ञात चोरट्यांचा तपास लागावं, त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी, असं सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे. असं वारंवार घडत आहे, तरी त्याचा गांभीर्याने हे विषय त्यांनी काळजीपूर्वक घ्यावा अशी आमची नम्र विनंती आहे.
ह्याच्या मागे केबल पण गेलेले आहेत आणि मोटार पण गेलेले आहेत 2 वर्षामागे आणि त्याचा पण अजून त्याला लागलेला नाही. केबली पण बऱ्याचशा गेलेल्या आहेत.